घरचा वैद्य आणि घरचा तंत्रमध्ये मित्रांनो सर्व स्वागत. बघा, ही मांस रोहिणीची साल आहे. बघा, इकडून अशी लाल आहे आणि इकडून अशी भुरकट कलर आहे. आपण वाळाय टाकले असे मोठे मोठे तुकडे. मधला कलर आहे, ही मधल्या आतली बाजूची आहे आणि बाहेरची बाजू आहे. बघा अशी आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कारण मांस रोहिणी वनस्पती मित्रांनो, तुमचं मांस कुठलं जरी तुटलं असेल, शिरा तुटल्या असत्याल तर ह्याचा आणि कोंबडीच्या मधला जे पांढरा मगज असतो, पांढरा बिल्ला असतं, ती थोडा शेंदूर आणि बाईचे केस असे एकत्र करून जिथं शिर तुटली तिथं तुम्हाला बांधायची मित्रांनो ह्याची पट्टी. पट्टी बांधल्यानंतर म्हणजे एकदम शिर जुटून जाणार आहे, मांस तुटलेलं जुटून जाणार आहे. एवढा ह्याचा रामबाण उपाय आहे मित्रांनो, कारण हे केलेलं आपल्या गुरुने. हे अशी बघा, मधली बाजू आहे अशी सालीची आणि वरची बाजू आहे अशी. हिला मांस रोहिणी म्हणतात. ह्याच्यातून एक दुसरी एक जात आहे रगत रोहाड्या म्हणून. हे रगत रोहाड्या बी तीच काम करतो मित्रांनो, पोटातून घ्यायला बी चालते, विषारी नाही, कॅल्शियम आहे ह्या झाडामध्ये. हे बघा, एक जणांना दाखवायचे म्हणून बघितले. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.